भाऊ, नेमकं काय आक्षेप आहे?
नवजीवन पब्लिक स्कूल अ, मतदान केंद्रावरती एकसष्ट नंबर बूथमध्ये ऑब्झर्वर आणि मायक्रो ऑब्झर्वर दोन्ही, त्यामुळे ती तक्रार आमच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी केली. निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांना आता निश्चितपणाने फोन करेल आणि विचारणा करेल त्यांची ही मिस्टेक कशी झाली. हा निवडणूक प्रक्रिया ही अतिशय लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. त्याचं मायक्रो ऑब्झर्वरचं काम असतं की start to end, closing button दाबल्यानंतर ते रिपोर्टिंग झाल्यानंतर ते जात असतात. परंतु या ठिकाणी बेवारससारखं हे बूथ आहेत, खालचे कर्मचारी आहेत, मायक्रो ऑब्झर्वर आणि ऑब्झर्वर या ठिकाणी नाही. बाकी सर्व बूथवरती मायक्रो ऑब्झर्वर आहेत, ऑब्झर्वर आहेत, पण ह्या बूथवरती नाही. तर आम्हाला थोडी शंका आली की नेमकं काय प्रकार आहे हा, चेक करावा. कदाचित इथं वोटिंग व वन साईड होते का काय, का वन साईड करण्याच्या दृष्टीने हा प्रकार झालेला आहे काय, ती शंका आमच्या मनामध्ये आहे.
सीसीटीव्ही संदर्भात पण काही विचारणा केली तुम्ही अधिकारी?
सी सी टी व्हीचं कंट्रोलिंग थोडी त्या हे कलेक्टर ऑफिसला थोडी जॉईंट आहे. Wireless C C T V जसं लावून ठेवलं असेल तर त्याला सी सी टी व्हीला काय आता अर्थ नाही ना. त्याचं कंट्रोलिंग कुठे आहे? कंट्रोलिंग ते कलेक्टर ऑफिसला पाहिजे. हां, ठीक.